नमस्कार मंडळी, मी Siddhali. Welcome back to the channel. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे ठाण्यातील इस्कॉन टेम्पलला. हे मंदिर ठाणे स्टेशनपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे. ठाणे स्टेशनवरून नाईंटी वन आणि नाईंटी थ्री या बसेस येतात. इथे पे अँड पार्कची सुद्धा सोय आहे. या मंदिराचा पूर्ण ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. मंदिराच्या परिसरात खूप छान गार्डन आहे. सध्या काम सुरू असल्यामुळे बराच एरिया बंद करून ठेवण्यात आला आहे. मंदिरावर अतिशय सुंदर पद्धतीने कोरीवकाम केलेलं आहे. त्यात श्रीकृष्णाचे वेगवेगळ्या प्रकारचे अध्याय आहेत. मंदिरात प्रवेश केल्यावर सुंदर अशी राधाकृष्णाची मूर्ती आहे, जी बघून मन प्रसन्न होतं. मंदिरात गेल्यावर डाव्या बाजूला श्री ए सी भक्तिवेदांत स्वामी, म्हणजेच ज्यांनी इस्कॉन टेम्पलची स्थापना केली त्यांची प्रतिमा आहे. आणि उजव्या बाजूला श्रीकृष्णाचा पाळणा आहे. या मंदिरापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर नमो पार्क आहे. जर तुम्ही लांबून येणार असाल तर एका दिवसात दोन्ही ठिकाणी जाऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. Thank you.